तिकीट काढण्यासाठी प्रत्येकाने सुटे पैसे काढा असं म्हणण्याची वेळ आता एस टी वाहकावर येणार नाही, कारण साक्री आगाराच्या एस टी बसेसमध्ये अँड्रॉइड तिकीट इश्यू मशीनद्वारे डिजिटल पेमेंटची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. U P I, Q R code आदींमुळे प्रवाशांना, विद्यार्थ्यांना व नोकरदारांना रोख पैसे न देता डिजिटल पेमेंटद्वारे तिकीट काढता येणार आहे. धुळे जिल्ह्यातील सर्व बसेसमध्ये ही सुविधा मागील महिन्यापासून सुरू झाली होती. मात्र साक्री आगारातील वाहकांना प्रशिक्षण दिल्यानंतर आता ही डिजिटल सेवा सुरू झाली आहे. साक्री आगारातील सर्व वाहकांना मशीनं पुरवण्यात आली आहेत. एस टीत चढल्यानंतर गर्दीवेळी एस टी वाहक वारंवार सांगत असतो, प्रत्येकानं तिकीटं काढण्यासाठी सुट्टे पैसे काढून ठेवावे. जर एखाद्याकडे सुट्टे पैसे नसतील तर प्रवाशांबरोबर एस टी वाहकाचा वाद होतो. परंतु अँड्रॉइड तिकीट इश्यू मशीनमुळे या वादावर कायमचा पडदा पडला आहे. मे M B cash mobility software limited यांच्या सहकार्याने राज्य परिवहन महामंडळातील सर्व वाहकांसाठी नवीन अँड्रॉइडवर आधारित डिजिटलची सुविधा असलेली तिकीट मशीनं देण्यात आली आहेत. सध्या रोखीने व्यवहार होण्याचे प्रमाण खूप कमी झाले आहे. डिजिटल व्यवहाराला चालना देण्यासाठी सर्वांनी होकार दिल्याने त्या दृष्टीने एस टी महामंडळाने देखील एक पाऊल पुढे टाकत प्रवाशांना बसमध्ये तिकीट काढण्यासाठी फोन-पे, गुगल-पे यासारख्या यू पी आय पेमेंट सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. वाहकाकडे असलेल्या अँड्रॉइड तिकीट मशीनवर असलेला क्यू आर कोडद्वारे प्रवाशांना तिकिटाचे मोजकेच पैसे डिजिटल स्वरूपात देणं शक्य झालं आहे. या प्रवाशांना या सुविधेमुळे खिशात पैसे, रोख पैसे नाहीत, सुटे पैसे नाहीत म्हणून एस टी वाहकाशी वाद घालण्याचा संबंध येत नाही. त्यामुळे प्रवाशांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे, अशी माहिती साक्री आगाराचे आगार प्रमुख व वाहक यांनी दिली आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.
नवीन अँड्रॉइड मशीन आलेली असून त्याच्यात यू पी आय ट्रान्झॅक्शन होत आहे, तरी प्रवाशांनी याची नोंद घ्यावी. त्याच्यामुळे सुट्टे प्रवास सुट्टे पैशांचा वगैरे हे गैरसोय होणार नाही आणि यू पी आय पेमेंटने डिजिटल पद्धतीने तिकीट काढता येईल. याबाबत आमचे आगारातील वाहक याबाबत अधिक माहिती देतील.
नमस्कार. साक्री आगारात आता नवीन मशीन आल्या, जे सुट्ट्यांचं अगोदर भांडण आपलं होत होतं पाच रुपये दहा रुपयाचं, ते न होतं आता मशीनमध्ये नवीन यू पी आय कोड आल्यामुळे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होऊन प्रवाशांची गैरसोय होणार नाही व आम्हालाही त्रास कमी होईल आणि सर्व प्रवाशांना मन समाधानकारक हे सेवा देता येईल. धन्यवाद.